हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 29 जुलै वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी विशेष नागदेवतेची पूजा केली जाते. यंदा श्रावण महिन्यातील नागपंचमी हा सण मंगळवारी म्हणजेच 28 जुलैला असणार आहे. श्रावण महिना हिंदू धर्मात खूप शुभ आणि पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात अनेक उपवास, व्रतवैकल्य केले जातात. या महिन्यात अनेक सण समारंभ साजरे केले जातात. अगदी घरगुती सणांचाही हा महिना विशेष मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा प्रिय असलेला महिना समजला जातो. नागदेवता सुद्धा भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांना सर्वाधिक प्रिय असल्याचे मानले जाते. नागदेवता हे भगवान शंकरांच्या गळ्यात आहेत, तर भगवान विष्णू हे शेष नागावर विराजतात. नागदेवतेला पाताळ लोकांचे स्वामी समजले जाते आणि धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपाही आपल्याला कायम राहते आणि नागदेवता घराचे रक्षण करतात. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने धनसमृद्धी प्राप्त होते. या व्यतिरिक्त ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे तर हा दोष टाळण्यासाठी देखील हा व्यक्तीने नागपंचमीचे व्रत करून नागदेवतेची पूजा करावी, त्याला या दोषातून मुक्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी नागदेवतेला दूध आणि साळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि या दिवशी सकाळीच अनेक जण ग्लासमध्ये किंवा एखाद्या भांड्यात दूध घेऊन नागाच्या चित्रासमोर किंवा वारुळासमोर ठेवून देतात. अगरबत्ती लावून विविध धार्मिक पूजा करतात आणि या दिवशी नागाचे दर्शन घेणे हे अधिक शुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी गरुड देवाने तक्षण नावाच्या नागाला अभय दिले होते. तेव्हापासूनच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. नागपंचमीचा सण हा अतिशय विशेष असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून केल्या जातात. तर या नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला असे काही पदार्थ आहेत जे चुकूनही खायचे नाहीत. तसेच या दिवशी झोका खेळला जातो आणि म्हणून या दिवशी शास्त्रानुसार एक तरी झोका का खेळावा, हा झोका खेळल्याने कोणते शुभफळ आपल्याला प्राप्त होते, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच या दिवशी चुकूनही या दोन गोष्टी तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या 29 जुलैला मंगळवारी हा श्रावण महिन्यातील पहिलाच नागपंचमी हा सण आलेला आहे आणि या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहे. काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. नागपंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील पारंपरिक सण असून हिंदू समाजाला याला खूप महत्त्व दिलं जातं.
भक्त लोक साप भगवान शिवाशी जोडले जातात आणि म्हणून सद्भावना, समृद्धी आणि संरक्षणासाठी परमेश्वराची प्रार्थना करतात. पौराणिक कथेनुसार या नागपंचमीच्या दिवशी नागांना देवताचं रूप म्हणून त्यांची पूजा केली जाते आणि त्यामुळे या दिवशी प्रत्येकाने नागदेवतेची पूजा ही आवर्जून करावी. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू, केतू, कालसर्प दोषाचा त्रास हा कमी होतो. आपल्या जीवनातील अडचणी या दूर होतात आणि मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होत असतात. तर आपल्याला या दिवशी नागदेवतेची पूजाही करायची आहे. सोबतच आपल्याला भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण शिवशंकरांना नाग हा अतिशय प्रिय आहे आणि ते त्यांच्या गळ्यामध्ये वसुकी नावाचा जो नाग आहे तर तो त्यांच्या गळ्यामध्ये ते नेहमी परिधान करत असतात आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही असे पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत. त्यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे तळलेले पदार्थ. तर या दिवशी कोणतेही पदार्थ आपल्या घरामध्ये तळू नयेत, तसेच या पदार्थांचं सेवन देखील केलं जात नाही आणि म्हणून आपल्याला ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. आता बघा, पवित्र श्रावण महिना सुरू आहे. 99% लोक मांसाहार करत नाहीत, पण अगदी 1% लोक जी आहेत तर ती श्रावण महिना पाळत नाहीत आणि या श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करतात. पण नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही. सात्विक पदार्थ जे आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही तवा जो आहे तर तो वापरू नका. म्हणजे लोखंडी तवा जो असतो तर तो नागाच्या फळणी समान मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी तवा जो आहे तर तो वापरला जात नाही आणि तव्यावरती देखील कोणतेही पदार्थ जे आहेत तर ते बनवले जात नाहीत. तसेच लोखंडाची कढई सुद्धा या दिवशी वापरू नये. त्याचबरोबर या दिवशी चाकू, सुरी, विळी जी आहे तर त्यांचा उपयोग देखील करू नये. या दिवशी आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून अलंकार घालून नागदेवतेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच या दिवशी जर तुम्हाला कुठे एखादा साप दिसला तर त्यांना इजा न करता त्यांचं संरक्षण करायचं आहे. चुकूनही सापाला तुम्हाला मारायचं नाही. या दिवशी जर तुम्ही सापाची हत्या केली तर त्याचे तुम्हाला आयुष्यभर वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात आणि असं करणं म्हणजे एक पाप मानलं जातं. तसेच या नागपंचमीच्या दिवशी जमीन नांगरणे आवर्जून टाळावं, ते चांगलं नाही, कारण त्याखाली राहणाऱ्या सापांना इजा होऊ शकते. नागपंचमीच्या काळामध्ये झाडे तोडणे, फुलं तोडणे हे आवर्जून टाळावे. साप अनेकदा झाडांमध्ये सुद्धा घर बनवतात आणि त्यांना तोडल्याने त्यांचा अधिवास जो आहे तर तो नष्ट होऊ शकतो. तसेच या दिवशी सापांना इजा न करणे सुद्धा महत्वाचे आहे. नागपंचमीची मुख्य श्रद्धा सापांसह सर्व प्राण्यांवरती दया दाखवणे. या नागपंचमीच्या दिवशी नागांमध्ये नागतत्व जे आहे तर ते जागृत असतं, त्यामुळे या दिवशी नागांची पूजा जी आहे तर ती आवर्जून करावी. तसेच नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र आणि नवीन अलंकार परिधान केल्याने आनंदाच्या आणि सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या कार्यरत होत असतात आणि म्हणून या दिवशी कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया नवीन वस्त्र जे आहे तर ते आवर्जून परिधान करत असतात. भावाच्या प्रगतीसाठी आणि त्याच्या उन्नतीसाठी या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रार्थना करत असतात. तसेच या नागपंचमीच्या दिवशी श्री नागाच्या चित्राची आणि किंवा नागाच्या प्रतिमेची पूजा करत असते तर तिला शक्तितत्व प्राप्त होते असं म्हटलं जातं.
तर या दिवशी नागाची पूजा करणं म्हणजे भगवान शिवांच्या सगुण रूपाची पूजा करणं असं मानलं जातं. तर या नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र हे का घातले जातात? तर जेव्हा सत्येश्वरीची भावाचा मृत्यू झाला होता तेव्हा तिचा शोक पाहून नागदेवतेने सत्येश्वरीला नवीन वस्त्र आणि नवीन दागिने दिले होते आणि ते तिला परिधान करायला सांगितले होते. आणि जेव्हा हे सगळं पाहून सत्येश्वरी ही समाधानी झाली आणि म्हणून या दिवशी नवीन कपडे आणि नवीन अलंकार जे आहेत तर ते परिधान केले जातात. तसेच या दिवशी स्त्रिया हातावरती मेहंदी सुद्धा काढतात, कारण सत्येश्वरीला वाटले होते की नागदेवता जे आहेत तर ते तिला सोडून जातील. जे नागदेवता तिच्या सत्येश्वर भावाच्या दुःखामध्ये सत्येश्वरीला साथ देण्यासाठी होते आणि त्यामुळे नागदेवता हे सोडून जाण्याच्या भीतीने सत्येश्वरीने नागदेवतेकडून वचन घेतले होते की तुम्ही मला कधीही सोडून जाणार नाही. तेव्हा हे वचन देवताने नागदेवतेचे काही ठसे जे आहेत तर ते सत्येश्वरीच्या हातावरती उमटवले होते आणि तेव्हापासूनच ज्या महिला असतात, स्त्रिया असतात तर ते हातावरती मेहंदी काढत असतात. त्याचबरोबर नागपंचमीला तुम्ही बघितलं असेल की एक तरी झोका हा का घेतला जातो, तर त्याला मानाचा झोका असं म्हटलं जातं. बऱ्याच तुम्ही बायकांनी ऐकलं असेल की आज एक तरी झोका हा आवर्जून खेळावा. तर त्या झोक्यामागचं काय कारण आहे? तर पहा, सत्येश्वराच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागदेवता दिसले नाहीत आणि त्यामुळे ती सैरभैर झाली आणि जंगलामध्ये भटकू लागली आणि भटकत असताना ती झाडांच्या फांद्यामध्ये अडकून पडली आणि जेव्हा ती खाली पडली तेव्हा तिला नागदेवतेने सत्येश्वराच्या रूपात येऊन तिला भेट दिली आणि ते पाहून सत्येश्वरी खूप आनंदी झाली आणि उंच उंच असे झोके घेऊ लागली. आणि म्हणूनच मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की हा झोका जसा जसा उंच जातो तशी तशी आपल्या भावाची प्रगती देखील उंच उंच होत जाते आणि वाढत जाते. आणि जसे जसे हे झोके खाली येतात तसे तसे भावाच्या आयुष्यातील दुःखे, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात आणि म्हणूनच नागपंचमीला स्त्रिया एक तरी झोका हा आवर्जून घेतात. तसेच या नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवांची, भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये तर पहा, या दिवशी तळणं करू नये, चाकू, सुरी, लोखंडी तवा आणि कढई यासारख्या वस्तू वापरू नयेत. तसेच गरम जेवण हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे, गरम जेवण आपल्याला करू नये. त्याचबरोबर या दिवशी केस देखील धुवू नयेत आणि केस सुद्धा धुतले तर नागाच्या तोंडामध्ये ते केस जातात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच नागपंचमीला केस धुतले जात नाहीत. त्याचबरोबर या दिवशी कोणाचाही वादविवाद, कटकटी, भांडणं जी आहेत तर ती सुद्धा करू नये. पशु पक्षी जनावरांना देखील या दिवशी त्रास देऊ नये. झाडांची पानं आणि फुलं सुद्धा या दिवशी तोडू नयेत. तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवशी आपल्याला आवर्जून पाळायच्या असतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.